हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही भूर चाललो आहोत. भूर म्हणलं तर प्रश्न पडणारच की आम्ही कुठे जात आहोत. तर आम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हीच पहा आम्ही कुठे फिरायला आलेलो आहोत. तर भूर जाण्यासाठी आम्ही मी, प्रिशू आणि आमची आकू निघालो आहोत. आम्ही मस्त टू व्हीलरवर निसर्गाचा आनंद घेत जात आहोत. हा सीन पाहिल्यानंतर एखाद्या पिक्चरचा सीन असल्यासारखं फील होतं की नाही? तर आम्ही त्या ठिकाणी पोचलेलो आहोत. पाहिलं आम्ही कुठे आलेलो आहोत? हा पहा, अहमदनगरचा सुप्रसिद्ध ऐतिहासिक स्थळ म्हणजेच चांदबिबीचा महाल पाहण्यासाठी आलेलो आहोत. हा चांदबिबीचा आतून बघा महाल कसा दिसतोय, किती निसर्गरम्य वाटतंय की नाही, कसा दिसतोय. आणि हे पहा, प्रिशू मस्त महालात महालाच्या बाहेर कशी फिरत आहे, इकडून तिकडून फिरत आहे. तिचे पप्पा देखील मस्त तिच्यासोबत फिरत आहेत. आणि लास्टला पहा, प्रिशू आणि तिचे पप्पा कसे मस्त मस्त फोटो काढण्यासाठी पोज देऊन उभारलेले आहेत. त्याचबरोबर आमच्या प्रिशूला बघा किती फोटो काढण्याची वेळ आहे. बघा ती पण किती मस्त मस्त पोज देऊन थांबलेली आहे.